नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एकतीस ऑक्टोबर दोन हजार बावीसच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजची पहिली घडामोड. हरदीप सिंग पुरी यांनी Delhi University Celebrating Hundred Glorious Years नावाचे नवीन पुस्तक लिहिले आहे. पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू, गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्री हरदीप सिंह पुरी यांनी Delhi University Celebrating Hundred Glorious Years नावाचे नवीन पुस्तक लिहिले आहे. हे पुस्तक रूपा पब्लिकेशन्स इंडियाने प्रकाशित केले आहे. भारतीय अभिनेते अमिताभ बच्चन यांनी या पुस्तकाचे अग्रलेख लिहिले आहेत. हे पुस्तक विद्यापीठातील सर्वात प्रतिष्ठित माजी विद्यार्थी आणि पंधरा योगदानकर्त्यांच्या प्राध्यापकांच्या दृष्टिकोनावर प्रकाश टाकते. पुढील घडामोड, आर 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 या चित्रपटाने सॅटर्न अवॉर्ड्स दोन हजार बावीसमध्ये सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय चित्रपट पुरस्कार जिंकला. लॉस एंजलिस येथे आयोजित सॅटर्न अवॉर्ड्स दोन हजार बावीसमध्ये बेस्ट इंटरनॅशनल फिल्म हा बहुमान आर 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 या चित्रपटाला मिळाला. आर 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 एक पिरियड ड्रामा आहे, ज्यात ज्युनियर एन टी आर आणि रामचरण यांनी समांतर लीड्स केले आहे. जगभरातील बॉक्स ऑफिसवर जवळपास बाराशे कोटी रुपयांची कमाई करणाऱ्या आर आर आरने पहिला मोठा आंतरराष्ट्रीय सन्मान मिळवला आहे. वळूया पुढील घडामोडीकडे. आध्यात्मिक नेत्या माता अमृतानंदमयी यांची सी ट्वेंटीचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. आध्यात्मिक नेत्या माता अमृतानंदमयी यांची केंद्र सरकारने देशाच्या सिव्हिल ट्वेंटी म्हणजे सी ट्वेंटीच्या अध्यक्षपदी नियुक्ती केली आहे, जो जी ट्वेंटीच्या गटाचा अधिकृत सहभाग गट आहे. जी ट्वेंटी हा जागतिक स्तरावर आर्थिक स्थैर्याला संबोधित करण्यासाठी जगातील विकसित आणि उदयोन्मुख अर्थव्यवस्थांसाठी प्रमुख आंतरसरकारी मंच आहे. सी ट्वेंटी हे गैरसरकारी आणि गैरव्यावसायिक आवाज जी ट्वेंटी नेत्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सिव्हिल सोसायटी ऑर्गनायझेशनचे व्यासपीठ आहे. वळूया पुढील घडामोडीकडे. केरळ पर्यटन विभागाने महिला अनुकूल पर्यटन प्रकल्प सुरू केला. केरळ राज्याच्या पर्यटन विभागाने महिलांसाठी सुरक्षित आणि स्वच्छ स्थळे सुनिश्चित करण्यासाठी महिला अनुकूल पर्यटन प्रकल्प सुरू केला आहे. सर्व महिला टूर पॅकेज, ज्यात अन्न, निवारा, वाहतूक आणि समुदाय मार्गदर्शक यांचा समावेश आहे. राज्य जबाबदार पर्यटन मिशनच्या उपक्रमाचा शुभारंभ करताना पर्यटन मंत्री मोहम्मद रियास म्हणाले की केरळची महिला पर्यटकांसाठी सर्वात सुरक्षित ठिकाण म्हणून ओळख आहे. वळूया पुढील घडामोडीकडे. केंद्र सरकार उत्तर प्रदेशातील दुधवा पिलीभीत येथे तराई एलिफंट रिझर्व्हची स्थापना करण्यास मान्यता दिली. तराई एलिफंट रिझर्व्ह हा भारतातील तिसरा हत्ती अभयारण्य आहे.
जो तीन हजार एकोणपन्नास चौरस किलोमीटरमध्ये पसरलेला आहे. पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव म्हणाले की या निर्णयामुळे सीमापार स्थलांतरित हत्तींच्या लोकसंख्येचे संरक्षण करण्यास मदत होईल. मानव हत्ती संघर्ष कमी करण्याच्या रणनीती अंमलात आणून राखीव जागा उत्तर प्रदेशातील भारत नेपाळ सीमा भागात राहणाऱ्या गावकऱ्यांचे संरक्षण करेल. वळूया पुढील घडामोडीकडे. जागतिक मीडिया आणि माहिती साक्षरता सप्ताह चोवीस ते एकतीस ऑक्टोबर दरम्यान साजरा केला जात आहे. ग्लोबल एम I L सप्ताह दोन हजार बावीस विश्वास आणि एकता यावर लक्ष केंद्रित करते, कारण ते लोक, मीडिया, डिजिटल प्लॅटफॉर्म, सरकार, खाजगी क्षेत्र आणि गैरसरकारी यांच्याशी संबंधित आहे. संस्था हे माध्यम आणि माहिती साक्षरतेच्या संदर्भात गेल्या वर्षभरातील काही आशादायक कृतींवर प्रकाश टाकते आणि मीडिया आणि माहिती साक्षरता विश्वास जोपासण्यात आणि अविश्वासाचा प्रतिकार करण्यासाठी मदत करते. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्पेक्ट्रम Academy चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.